HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रयत्नातून आज बहुप्रलंबित असलेला शिवस्मारक या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी, शिवतीर्थावर सुशोभीकरण करण्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपये मंत्री महोदयांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. या संकल्पनेतूनच अशा पद्धतीने आणि अशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवस्मारक उभारण्यात येणार आहे. 1.5 कोटीच नव्हे तर अजून निधी कमी पडला तर अजून जास्तचा निधी देण्यात येईल असे देखील पालकमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आज नारळ वाढून आज या कामाला सुरुवात या ठिकाणी होत आहे. रात्रंदिवस काम या ठिकाणी सुरू राहणार आहे असा देखील प्रयत्न आमचे मित्र राजेशजी गंगावणे यांच्याकडून या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, सर्व उपमहानगर विभाग प्रमुख, नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महिला आघाडीचे जिल्हा संघटक, शहर संघटक व संपूर्ण महिला आघाडी, युवा सेना यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी कामाला सुरुवात होत आहे.
गरजले अंबर जय भवानीचा नारा, जोमान बरसल्या भगव्या रंगाच्या धारा. गरजले अंबर जय भवानीचा नारा. जोमान बरसल्या भगव्या रंगाच्या.
काही तांत्रिक अडचणी, काही डिझाईन, काही रोडांचे विषय हे घेतल्यानंतर अंतिम अंतिम प्रिंट तयार झाल्यानंतर आज या कार्यक्रमाला प्रारंभ होत आहे. मालेगावातील सर्व जनतेला, शिवसैनिकांना, शिवप्रेमींना विनंती करणार आहे की आपण ह्या शिवतीर्थावर जे शिवशोभीकरणाचं काम आहे हे आपण सर्वांनी सहकार्य करावं. तर महाराष्ट्रात नव्हे अशा पद्धतीचं शिवशोभीकरणाचं या शिवतीर्थावर काम होणार आहे.
सुरुवातीला या कामाला 30 लाख रुपये मंजूर होते, म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये परत निधी दिला आणि त्या कामांच्या 3 वेळा निविदा प्रसिद्ध करून सुद्धा कोणी ठेकेदार ते काम करायला तयार नव्हते. या कामाच्या स्वरूपामध्ये आपण चित्र बघत असाल, या चित्राच्या व्यतिरिक्त ही जी आजूबाजूला डीपी आहे आणि जे अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढण्याचा संकल्पही या कामाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या भागामध्ये ज्या तारा दिसतात आणि त्याच्यातून शिवाजी महाराजांच्या स्मारकाला जे सुशोभीकरण दिसतं ते अडथळा पण कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही असं माननीय नामदार भुसे साहेबांनी ठेकेदाराला सांगितलेलं आहे.
मैदान सोडून तुफान पडून गाजवाय महाराष्ट्र राजा. हे स्वराज्याचा किंग राजा, स्वराज्याचा किंग राजा.
भवानी अखंड हिंदुस्थानच्या कैवारी, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू सम्राट, हिंदू धर्म रक्षक, महानेता माननीय शिवसेना प्रमुख सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
केव्हापर्यंत पूर्णत्वात येईल हे काम?
साधारणतः या कामाची निविदा प्रक्रिया आता जस्ट झालेली आहे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर साधारणतः 6 महिन्यामध्ये हे काम पूर्णत्वास होईल. शिवाजी महाराजांची जयंती शासकीय 19 फेब्रुवारीला आहे. या कामाला थोडासा वेळ अवधीला मिळणार आहे. मी मालेगावातील सर्व शिवप्रेमींना विनंती करेल की हे काम अतिशय दर्जेदार पद्धतीने, घाईघाईने कुठल्याही प्रकारचं न करता दर्जेदार पद्धतीने काम करून घेण्यात येईल. त्यामुळे ही शिवजयंती झाल्यानंतर पुढील शिवजयंती या स्मारकासहित होईल अशी मी सर्व शिवप्रेमींच्या वतीने व माननीय नामदार भुसे साहेबांच्या वतीने ग्वाही देतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.